आयुष्याची वाटचाल. श्रीराम जयराम जय जयराम. माता पित्यांची सोनुकली, बाल्यामधली भातुकली, आजी नातीची लाडीगोडी, कौमार्यातील फुलवेडी. म्हणूनच सारायचं थोडं थोडं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. मिळता बक्षिसे विद्यार्जनी, कौतुक केले आप्तजनी, जग जिंकायची ईर्ष्या मनी, पण नशिबानी टोला देता देता क्षणी निराशेतून आशेवर जगायचं अन जिद्दीने नशिबाला घडवायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं अन श्रीराम जयराम म्हणायचं. यौवनातील आकांक्षा, पती पत्नीची अभिलाषा, समान हक्काची अपेक्षा, पदरी पडता पण उपेक्षा, मनीचं खतारण झाकायचं आणि मानाचा तुरा लावून मिरवायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. गृहस्थाश्रमी पदार्पण, सर्वस्व समर्पण, मग विवाह बंधनी शिरायचं, नाही बावर सर्व काही सोपवायचं, मिळेल त्यात जीवन मानायचं अन आनंदाचं जीवन फुलवायचं अन कर्तव्य कर्म निभवायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता वंशवृद्धीची वेळ आली, जीवघेणी यातना अनुभवली, स्त्री जन्माची कसोटी दिली, पण बाळाच्या दर्शना आसुसली. आता त्यागातच जीवन जगायचं आणि जन्माचं सार्थक मानायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता गृहिणी धर्माचे पालन करी आतिथ्याचे अवलंबन पण केलं असं नाही म्हणायचं, मुक्तपणे सोसायचं आणि तटस्थ जीवन जगायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता प्रौढत्वाची जोखीम, मुलाबाळाचे संवर्धन, त्यांना मायेच्या बोलांनी गोंजरायचं, पण शिस्तीच्या धाकाने सोसायचं, सर्वस्व ओतून करायचं, करता करता झिजायचं आणि झिजण्याचं चीज झालं म्हणायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता कन्यादानाची वेळ आली, पोटातील खळगी रीती झाली, काळजातली कळी उसउसली आणि हुंदक्यानं आतच रडवायचं आणि जावायचं स्वागत करायचं आणि कर्तव्याला नाही चुकायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता आयुष्याच्या माध्यानी व्याही विहिणीचे देणी घेणी, किती केलं तरी पडतील उणी दुणी, दुर्लक्षून योग्य तेच करायचं, बोलून टाकून श्रेय नाही घालवायचं, गोड बोलून सर्वांना जिंकायचं, पण निरपेक्ष जीवन जगायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. संसाराच्या सारीपटावर खेळायचं पडलेलं दान कसबानं लावायचं, अंथरुणातल्या पायांना पसरायचं, अंथरुणातच पायांना पसरायचं, काडीपासून हळूहळू जोडायचं, गाडी भरून दानधर्म खर्चायचा, भोग सोडून त्यागी बनायचं, मन परमार्थाकडे वळवायचं आणि अलिप्त जीवन जगायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता बघता बघता साठी आली, सुनांची राज्य सुरू झाली. आता जीवनमूल्ये बदलली. आता दुय्यम स्थानावर सरकायचं, डोळे उघडं ठेवून सगळं बघायचं, खटक्या बाबींना टाळायचं आणि गुणांचे कौतुक करायचं, पण कुणी विचारलं तरच सांगायचं आणि निवृत्त जीवन जगायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. दिसू लागला पैल तीर, मनी वाटे हुरहुर, आसवांचा वाहे महापूर, कारण मायेचा गुंता अनिवार्य. तरी भावनांना विवेकांना आवरायचं, षड्रिपूंना जिंकायचं, ईशाचं चिंतन करायचं, संन्यस्त जीवन जगायचं, पण नाही कशामध्ये गुंतायचं, हळूच यातून सटकायचं, श्रीराम जयराम म्हणायचं. आता ठरलेलं विधिलिखित ओळखायचं, झाले गेले सारे विसरायचं, चुकलेल्यांना क्षमस्व म्हणायचं आणि सर्वांना सांभाळायला सांगायचं. सुकृताचं गाठोडं बांधायचं, मग परतीच्या प्रवासाला निघायचं, कृतार्थ जीवन संपवायचं आणि आनंदाने गगनात विसरायचं, मग आप्तांनी श्रीराम जयराम म्हणायचं.